कोल्हापुरामधील गणेशोत्सव मिरवणुकीवर घातलेले निर्बंध शिथिल करावेत, अशी मागणी शिवसेना शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे केली. गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशीलाच मिरवणूक काढण्याची परवानगी दिली जाणार आहे. इतर दिवशी विनापरवानगी कोणी मिरवणूक काढल्यास त्या मंडळावर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. याबाबत मंडळांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. सातारा आणि सांगली जिल्ह्यात अशा पद्धतीचा कोणताही निर्णय पोलीस प्रशासनाने घेतलेला नसून फक्त कोल्हापूर जिल्ह्यात आणि शहरातच या नियमाची अंमलबजावणी केली जात आहे आणि ही अन्यायकारक बाब आहे. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळाने शुक्रवारी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेऊन त्यांचे लक्ष वेधले. दरम्यान, शुक्रवारी कोल्हापूर बंदच्या हाकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाआरतीसाठी जमणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. आम्ही शांततेमध्ये महाआरती करणार होतो, मात्र प्रशासनाने अटकेची कारवाई केली ही अत्यंत चुकीची बाब असून अटक केलेल्या हिंदू बांधवांची तत्काळ सुटका करावी, अशीही मागणी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महेंद्र पंडित यांच्याकडे केली.